नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार वीसच्या पीक विम्याविषयी खूप महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. कारण आपण परवाच्या व्हिडिओमध्ये हे स्पष्ट केलं होतं की खरीप हंगाम दोन हजार वीसमधील जो पीक विमा आहे तो पुढील पंधरा ते वीस दिवसापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल अशी एक अपडेट आपण दिलेली होती आणि त्याप्रमाणेच आता प्रशासनाकडून पावले उचलली जात आहेत. कारण सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार वीसमधील धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे दोनशे वीस ते पंचवीस कोटी रुपयाचं वाटप होणार होतं, अखेर त्या वाटपाच्या प्रक्रियेला सुरुवात होत आहे. शेतकरी मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे, सर्व शेतकऱ्यांनी व्यवस्थित ऐका. धाराशिव जिल्ह्यात जे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे आणि जो महत्त्वाचा मुद्दा जो होता तो याद्यामधील घोळ याबाबतही खूप चांगली अपडेट आलेली आहे. त्यामुळे काही शेतकऱ्यांच्याही अपडेट आलेल्या होत्या, माहिती आली होती की याद्यामध्ये नावं नाही आहेत आणि त्यांच्यासाठी एक दिलासादायक बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार वीसमधील शेतकऱ्यांसाठी उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला होता की दोनशे वीस ते पंचवीस कोटी रुपये वाटप करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात करा आणि त्या पद्धतीनं अखेर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे की आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. कारण जो कोर्टामार्फत जो पंच्याहत्तर हजार कोटी रुपये कोर्टामध्ये शेष होते, शिल्लक होते, ते व्याजासहित कोर्टाने ब्याण्णव लाख रुपये आता ते जिल्हाधिकारी यांना वर्ग करण्यात आले आहे. त्यामुळं पीक विम्याचा पहिला हप्ता जो ब्याण्णव ते त्र्याण्णव कोटी रुपयाचा आहे, ब्याण्णव पॉईंट त्र्याण्णव लक्ष रुपयाचा जो पहिला हप्ता जो कोर्टाकडे शिल्लक होता तो हप्ता कोर्टाने अखेर <clears throat> जिल्हाधिकारी यांना वर्ग केलेले आहेत. त्यामुळे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केलं होतं की माननीय कोर्टा कोर्ट कोर्टासाठी महसूल विभाग व कृषी विभाग यांच्या माध्यमातून पत्र पाठवण्यात आलेलं आहे, लवकरच ते पैसे त्यांच्यामार्फत उपलब्ध होतील अशी आपण अपडेट दिली होती. अखेर जे महसूल विभाग व कृषी विभागाने जे पत्र पाठवलेलं होतं <clears throat> कोर्टाला, अखेर ते पैसे कोर्टाने माननीय जिल्हाधिकारी यांना कालच्या डेटमध्ये म्हणजे सहा डिसेंबरच्या डेटमध्ये हे पैसे जिल्हाधिकारी यांना वर्ग करण्यात आले आहेत. त्यामुळं आता उर्वरित एकशे चौतीस कोटी रुपये जे आहेत ते एकशे चौतीस कोटीची प्रतीक्षा आहे आणि ते एकशे चौतीस कोटीही लवकरात लवकर शेतकऱ्यांना पुढील सात ते आठ दिवसामध्ये मिळू शकतात आणि पुढील पंधरा ते वीस दिवसामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होऊ शकते. कारण पीक विम्याच्या वाटपाला एखाद दिवस मागंपुढे होऊ शकेल, परंतु डिसेंबर एंडिंगपर्यंत या सर्व प्रक्रिया पूर्ण होतील आणि हे पीक विम्याचे पैसे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हेक्टरी नऊ हजाराप्रमाणे जमा होतील. आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा होता की खूप शेतकऱ्यांचे यामध्ये नावं नाही आहेत, त्यामुळे काही शेतकऱ्यांनी मला कमेंट केली की आमचे नाव नाही, यादी चुकीची आहे. परंतु मी जी माहिती दिलेली होती ती कृषी विभागाशी चर्चा करूनच ही यादी पाठवलेली आहे असं स्पष्ट केलेलं होतं. परंतु आता मिळालेल्या अपडेटनुसार काही शेतकऱ्यांची यादीमध्ये नावं नाही आहेत, तर जिल्हा प्रशासनाकडून जे वगळलेले काही शेतकऱ्यांचे नावं आहेत, पात्र असूनही जे वगळलेले काही शेतकरी आहेत अशा नावाबाबतची प्रोसेस चालू आहे आणि व्यवस्थितपणे सुरळीत नवीन याद्या बनवण्याची बनवण्याची प्रक्रियाही सुरू झालेली आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव नाही असं कन्फ्यूज होतं अशा शेतकऱ्यांनाही आता एक दिलासा म्हणावा लागेल आणि लवकरात लवकर जे आता ब्याण्णव कोटी रुपये कोर्टामार्फत जिल्हाधिकारी यांना वर्ग करण्यात आले आहेत, लवकरच एकशे चौतीस कोटी रुपयाचेही जी आर राज्य शासनाकडून काढल्या जाईल आणि तो जी आर काढल्यानंतर लवकरात लवकर दोनशे पंचवीस ते सव्वीस कोटी रुपयाचं वाटप पुढील काही दिवसात धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होणार आहे. त्यामुळं पहिला हप्ता ब्याण्णव कोटी रुपयाचा आला आहे, आता उर्वरित दुसरा हप्ता एकशे चौतीस कोटी रुपयाचा लवकरच येताच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. हीच एक नवीन अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.